आपले Y B D Academy या युट्यूब चॅनलवरती आज दिनांक सतरा बारा दोन हजार तेवीस रोजी sindhudurg आणि solapur जिल्ह्यातील police patil या पदाचा पेपर झालेला आहे. तर त्यामध्ये कोणते प्रश्न विचारले होते, त्या प्रश्नांची उत्तरं काय होती, त्याविषयी सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघणार आहोत. तर आपल्याकडे आतापर्यंत दोन प्रश्न पत्रिका उपलब्ध झालेल्या आहेत. तर वेळेनुसार सर्व प्रश्नपत्रिकेचं स्पष्टीकरण आपल्याला या चॅनलवरती बघण्यासाठी भेटणार आहे. तर चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जी बेल येते तिलाही क्लिक करून घ्या. तर चला व्हिडिओचा वेळ वाया न घालवता या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा आजच पेपर झालेला आहे. तर यातील पहिला प्रश्न काय विचारण्यात आला होता, भारतीय न्याय व्यवस्थेच्या शिरोभागी कोण असते अशा प्रकारचा प्रश्न विचारला गेला होता. तर आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे सर्वोच्च न्यायालय. हे एक नंबर असतं आणि दोन नंबर जर विचारलं असतं तर आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असतं उच्च न्यायालय. एक नंबर विचारले, ठीक आहे, आपल्याला एक नंबरला सांगता आलं पाहिजे सर्वोच्च न्यायालय आणि हे असतं दोन नंबरला, ठीक आहे. तर असं आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. म्हणजे योग्य उत्तर काय असणार, ऑप्शन क्रमांक दोन सर्वोच्च न्यायालय. भारतीय न्यायव्यवस्थेच्या शिरोभागी सर्वोच्च न्यायालय असते असं आपल्याला सांगता येईल. चला पुढील दोन नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे बघा, स्वतंत्र भारताचे संविधान कधी अंमलात आले अशा प्रकारचा प्रश्न विचारला गेला आहे. तर मग आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असणार आहे, ऑप्शन क्रमांक डी. ऑप्शन क्रमांक डी म्हणजे सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास. भारताचे आपल्याला सांगता येईल स्वतंत्र भारताचे संविधान सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास रोजी अंमलात आले, हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. याच्याच रिलेटेड अजून आपल्याला काय महत्वाची माहिती विचारली जाते, जसे की आपल्याला भारताचे संविधान तयार होण्यासाठी कालावधी किती लागला असा देखील प्रश्न बहुतेक वेळा परीक्षेला विचारला जातो. तर या प्रश्नाचं आपलं योग्य उत्तर तेव्हा काय होईल, भारताचे संविधान तयार होण्यासाठी दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस लागलेले आहे. आणि प्रक्रिया जर म्हटलं तर नऊ डिसेंबर एकोणावीसशे शेहेचाळीस ला सुरू झाली होती आणि सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणपन्नास रोजी हे संविधान आपले पूर्ण झाले. तर ही प्रक्रिया आपल्याला माहिती असणं गरजेचं असणार आहे. आणि किती दिवसांचा कालावधी लागलाय, दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस, हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. चला पुढील आपल्याला प्रश्न बघा काय दिलेला आहे, खालीलपैकी राष्ट्रीय मतदार दिन कोणता अशा प्रकारचा प्रश्न विचारला गेला आहे. तर मग आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असणार आहे, पंचवीस जानेवारी, म्हणजेच ऑप्शन क्रमांक डी हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार. प्रश्नपत्रिकेचं स्वरूप म्हटलं तर एकदम सोपा पेपर होता आणि सोपे प्रश्न विचारण्यात आले होते. यातील बहुतेक प्रश्न आपण आपल्या नोट्समध्ये देखील कव्हर केलेले आहेत. तर नोट्स विषयी सविस्तर माहिती पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितली जाईल, त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. आणि कालच solapur आणि sindhudurg जिल्ह्यासाठी आपण काय महत्त्वाची माहिती दिलेली होती, एक ते दोन पेजेस मध्ये आपल्याला महत्त्वाची माहिती दिली होती, त्यातून सुद्धा दोन ते तीन प्रश्न आलेले आहेत, त्याविषयी सुद्धा पुढे माहिती तुम्हाला भेटणारच आहे. तर बघा पुढे अतिशय सोपा प्रश्न विचारण्यात आलेला आहे, महाराष्ट्रात सर्वात मोठा जिल्हा कोणता, तर अशा प्रकारचा प्रश्न विचारला गेलाय. आता या प्रश्नाचं उत्तर सर्वांनाच माहिती असेल, ऑप्शन एक अहमदनगर या प्रश्नाचं आपलं योग्य उत्तर असणार आहे.
पुढील बघा आपल्याला पाच नंबरचा प्रश्न काय विचारला गेलाय, महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते? या देखील प्रश्नाचं उत्तर सर्वांनाच माहिती असेल, कळसुबाई. आता कळसुबाई शिखराची उंची किती? सोळाशे शेहेचाळीस मीटर हे सुद्धा आपल्याला माहिती असणं गरजेचं असणार आहे, कारण यावरती तुम्हाला जास्तीत जास्त प्रश्न विचारलेले गेले बघण्यासाठी भेटतात. आणि त्यासोबत कळसुबाई शिखर कोणत्या जिल्ह्यात आहे असा देखील प्रश्न विचारला जातो, तर हे आहे अहमदनगर जिल्ह्यात, हे देखील आपल्याला माहिती असणं गरजेचं असणार आहे. आणि अहमदनगर जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात आहे? अकोले तालुक्यात आहे. असा देखील तुम्हाला प्रश्न विचारला जातो की कळसुबाई शिखर अहमदनगर जिल्ह्यात कोणत्या तालुक्यात आहे, तर ते अकोले तालुक्यात आहे असं देखील आपल्याला माहिती असणं गरजेचं असणार आहे. पुढील बघा आपल्याला सहा नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे, महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता अशा प्रकारचा प्रश्न विचारला गेला आहे. तर या प्रश्नाचं आपलं योग्य उत्तर काय असणार आहे? ऑप्शन सी शेकरू. ठीक आहे, वाघ नसणार आहे कारण इथं महाराष्ट्राचा विचारलाय हे आपल्याला माहिती असणं गरजेचं असणार आहे. तर महाराष्ट्राचा राज्य प्राणी किंवा राज्य पशु शेकरू आहे हे आपल्याला माहिती असणं गरजेचं असणार आहे. पुढील सात नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे, भारतात राजकीय पक्षांना मान्यता देण्याचे कार्य कोण करते अशा प्रकारचा प्रश्न विचारला गेलाय. तर इथे थोडासा कन्फ्युज होण्यासारखा सारखा प्रश्न आहे, परंतु बघा इथं आपल्याला काय विचारलंय, भारतीय राजकीय पक्षांना मान्यता देण्याचे कार्य कोण करते. तर आपण वाचलं असेल नाही तर बघितलं असेल तर या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असतं, या प्रश्नाचं योग्य उत्तर असतं भारतीय निवडणूक आयोग. पण इथे पर्यायामध्ये तुम्हाला दिसतंय का कुठे, तर पर्यायामध्ये तुम्हाला भारतीय निवडणूक आयोग कुठंच दिसत नाहीये. तर भारतीय याचाच आपल्याला इथे शब्द आपल्याला इथं रिप्लेस झालेला आहे केंद्रीय. ठीक आहे, केंद्रीय निवडणूक आयोग हे बघते, ठीक आहे, नाहीतर करते असं आपल्याला सांगता येईल. म्हणजेच ऑप्शन क्रमांक तीन या प्रश्नाचं आपलं योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला विचारले गेले होते. चला पुढील प्रश्न बघूया. पुढील बहुतेक प्रश्न आपल्याला सोपे सोपे विचारण्यात आलेले होते. सर्व प्रश्नाचं स्पष्टीकरण बघण्याचा प्रयत्न आपण करणारच आहोत. आपल्याला पुढील आठ नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे, भारताची आर्थिक राजधानी म्हणून कोणत्या शहरास ओळखले जाते? अतिशय सोपा प्रश्न आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असणार आहे? मुंबई. ठीक आहे, मुंबई शहरास भारताची आर्थिक राजधानी म्हणून देखील ओळखले जाते. ऑप्शन क्रमांक एक या प्रश्नाचं आपलं योग्य उत्तर असणार आहे. बघा पुढील आपल्याला प्रश्न काय विचारण्यात आलेला आहे, तलाठी कार्यालयास काय म्हटले जाते? तर हा प्रश्न मागील सुद्धा प्रश्नपत्रिकेमध्ये विचारला गेला होता. तर या प्रश्नाचं उत्तर तेव्हा देखील आपण बघितलं होतं. या प्रश्नाचं योग्य उत्तर काय होईल? सजा. ठीक आहे, तलाठी कार्यालयास सजा असे देखील म्हटले जाते. म्हणजेच ऑप्शन क्रमांक बी हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढील आपल्याला दहा नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे, मेळघाट व्याघ्र प्रकल्प कोणत्या जिल्ह्याशी संबंधित आहे अशा प्रकारचा प्रश्न विचारला गेला आहे. म्हणजे जर हे प्रश्न बघितले तर मागील बहुतेक प्रश्नपत्रिकेमध्ये विचारले गेले होते मित्रांनो. त्यासाठी आपण भरपूर प्रश्नपत्रिका गोळा केलेल्या आहेत. आतापर्यंत जवळपास पंचवीस प्लस प्रश्नपत्रिका आपल्याकडे जमा झालेल्या आहेत. या सर्व प्रश्नपत्रिका तुम्हाला आपल्या नोट्समध्ये उपलब्ध करून दिल्या जातात. तर नोट्स विषयी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये माहिती दिली जाणार आहे.
तर आपल्या या दहा नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर काय होईल मग? मेळघाट व्याघ्र प्रकल्प कोणत्या जिल्ह्याशी संबंधित आहे? तर अमरावती हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, आता आपल्याला पुढील प्रश्न काय दिलेला आहे? महाराष्ट्र राज्य पोलीस अकादमी कुठे आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असणार आहे? ऑप्शन ए. ठीक आहे, नाशिक या जिल्ह्यात आपल्याला महाराष्ट्र राज्य पोलीस अकादमी आहे असं सांगता येईल. आता आपल्याला कमेंट बॉक्समध्ये आपल्याला मुख्यालय कुठे आहे हे आपल्याला सांगायचं आहे. ठीक आहे, महाराष्ट्र राज्य पोलीस अकादमीचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे, कोणत्या शहरात आहे ते आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. तसं आपण पुढील भागामध्ये ते देखील बघणारच आहोत. बघा, आपल्याला पुढील बारा नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे? आवळ्यात कोणते जीवनसत्व असते अशा प्रकारचा प्रश्न विचारला गेला आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असणार आहे? जीवनसत्व क. ठीक आहे, क जीवनसत्व असतं म्हणजेच ऑप्शन क्रमांक एक हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. चला पुढील आता आपल्याला बुद्धिमत्तेचे काय प्रश्न दिसत असतील तर बघा कशा प्रकारचे प्रश्न विचारले गेले होते. तर आपल्याला तेरा नंबरचा प्रश्न दिलेला आहे. चार पहिले सर्वप्रथम एक दिलाय, त्यानंतर चार, नऊ, सोळा, पंचवीस आणि त्यानंतर पुढे प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल ती आपल्याला सांगायचे. म्हणजेच प्रश्न बघितल्या बघितल्या आपल्याला लगेच समजून येते. इथे एक दिलाय म्हणजे एकचा वर्ग घेतलेला आहे, इथं दोनचा वर्ग घेतलेला आहे, इथं तीनचा वर्ग घेतलेला आहे, इथं चारचा वर्ग घेतलेला आहे. पुढे जर विचार केला तर पाचचा वर्ग घेतलेला आहे, मग पाच नंतर कितीचा वर्ग येईल? सहाचा वर्ग. सहाचा वर्ग किती येतो? सहा सहा छत्तीस. म्हणजेच ऑप्शन क्रमांक बी हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. अतिशय सोपे प्रश्न विचारण्यात आले होते. ठीक आहे, अशा प्रकारचा प्रश्न विचारला गेला होता. पुढे बघा चौदा नंबरचा प्रश्न आपल्याला अशाच प्रकारचा अक्षर अंक मालिका यावरती प्रश्न आलेला आहे. तर यामध्ये आपल्याला सर्वप्रथम दोन दिले, त्यानंतर इथं सहा, बारा, त्यानंतर प्रश्नचिन्ह तीस, बेचाळीस आणि छप्पन. तर आपल्याला सांगायचंय प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येतील. ठीक आहे, तर ते आपल्याला ओळखायचं आहे. आता या प्रश्नामध्ये देखील तुम्हाला लगेच समजून येत असेल, इथं आपल्याला दोन दिले, त्यानंतर सहा दिले, त्यानंतर इथं बारा प्रश्नचिन्ह आणि त्यानंतर तीस, बेचाळीस, छप्पन. आता यामध्ये आपल्याला एक थोडंसं इथं समजून येत असेल की इथं जर म्हटलं तर इथं आपल्याला कितीचा फरक आहे? चारचा फरक आहे, म्हणजे प्लस चार झालेत. इथे जर विचार केला तर प्लस किती झाले तर सहा झालेत. त्यानंतर इथे प्लस किती होणार मग जर विचार केला तर प्लस इथं आठ होणार. त्यानंतर पुढे जर विचार केला तर इथं प्लस दहा झाले, तर त्यानंतर प्लस इथे बारा झालेत आणि त्यानंतर प्लस इथे चौदा झालेत. ठीक आहे, म्हणजेच चार, त्यानंतर सहा, आठ, दहा, बारा, चौदा, दोन दोन्ही इथं वाढ होत चालली आहे. म्हणजेच इथे जर विचार केला तर इथे आपल्याला प्लस इथं आठ झालेत. जर विचार केला बारा मध्ये प्लस आठ केले तर प्रश्नाचं उत्तर येतं वीस. वीस ही संख्या येते, म्हणजेच ऑप्शन क्रमांक डी हे आपल्या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर होईल. समजलं कशा प्रकारचा आपण या प्रश्नाला सोडवलं ते तुम्हाला इथं समजून आलंच असेल. ठीक आहे, या टाईपचा तुम्हाला इथं प्रश्न विचारला गेला होता.
बघा आता आपल्याला पुढील जो प्रश्न आलेला आहे तर आता आपल्याला जर विचार केला तर आपल्याला हा जिल्ह्यावरील प्रश्न विचारला गेलाय. तर प्रश्न बघा कसा विचारण्यात आलेला आहे, करमाळा तालुक्यातील कमलाई, ठीक आहे, कमलाई म्हणजेच इथं त्या देवीचं इथं नाव दिलेलं आहे किंवा मंदिराचं नाव दिलेलं आहे कमला भवानी, ठीक आहे. या देवीच्या मंदिराचे बांधकाम कोणी केलेलं आहे? तर आपण जर विचार केला तर solapur जिल्ह्याची आणि sindhudurg जिल्ह्याची माहिती दिली होती, त्यामध्ये सुद्धा हा उल्लेख केला गेला होता, ठीक आहे. आपल्या पीडीएफ मध्ये हा उल्लेख आहे मित्रांनो, ठीक आहे. तर एकदा तुम्ही चेक करून बघा. तर या प्रश्नाचं आपलं योग्य उत्तर काय असणार आहे, श्री राव राजे निंबाळकर, म्हणजेच ऑप्शन क्रमांक दोन हे आपल्या प्रश्नाचं इथं योग्य उत्तर असणार आहे. पुढे बघा आपल्याला सोळा नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे, solapur जिल्ह्याचे सध्याचे जिल्हाधिकारी यांचे नाव काय आहे अशा प्रकारचा प्रश्न विचारला गेला आहे. तर आपण हे जे solapur जिल्ह्याचं पीडीएफ दिलेलं होतं पोलीस पाटील भरतीसाठी, ठीक आहे, तर बघा solapur जिल्ह्याविषयी माहिती दिलेली आहे. इथे जर विचार केला तर इथेच तुम्हाला त्याविषयी माहिती दिसत असेल. इथं बघा माननीय जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी यांचं नाव इथे तुम्हाला दिसत असेल, श्री कुमार आशीर्वाद, हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर बघा इथं कुमार आशीर्वाद तुम्हाला पर्यायामध्ये दिसत असेल, म्हणजे solapur जिल्ह्यावरील जी माहिती दिली होती आतापर्यंत त्यावरती दोन प्रश्न आलेले आहेत. पुढे बघा आपल्याला जर विचार केला तर अजून एक प्रश्न इथं आपल्याला बघण्यासाठी भेटेल. यावरतीच आपण जे पीडीएफ दिलं होतं दोन तीन पेजेसचं, त्यावरती हा प्रश्न इथं आलेला आहे. माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार कोण आहेत? तर बघा याच पीडीएफ मध्ये जर विचार केला तर इथे बघा थोडंसं खाली आल्यानंतर इथं म्हाडा तुम्हाला दिसत असेल पदाचं नाव, आणि आता कोण आहेत सध्या इथे तुम्हाला इथं बबनराव, इथं विठ्ठलराव दिसत असेल, शिंदे बबनराव विठ्ठलराव, ठीक आहे असेल. तर या प्रश्नाचं मग योग्य उत्तर काय असणार आहे, ऑप्शन क्रमांक ए बबनदादा शिंदे, ठीक आहे. इथं बबनराव पाहिजे होतं, कारण इथे जर विचार केला तर ऑफिशियल वेबसाईटवरती त्यांचं नाव असं दिलेलं आहे शिंदे बबनराव विठ्ठलराव अशा प्रकारचं ऑफिशियल वेबसाईटवरती दिलेलं आहे, ठीक आहे. solapur जिल्ह्याची जी गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे त्यावरती त्यांचं असं नाव दिलेलं आहे, ठीक आहे. परंतु पर्यायामध्ये हे दिलेलं आहे म्हणजेच ऑप्शन क्रमांक एक या प्रश्नाचं आपलं योग्य उत्तर असणार आहे, ठीक आहे. आता बाकीचे प्रश्न तर आपण बघणारच आहोत, तत्पूर्वी तुम्हाला काय नोट्स बद्दल माहिती देत आहे मित्रांनो, ठीक आहे. police patil आणि कोतवाल पदभरतीसाठी आपण काय महत्वाच्या नोट्स काढलेल्या आहेत तर त्या नोट्स बद्दल तुम्हाला माहिती देत आहे. यामध्ये सर्व विषयांच्या नोट्स भेटणार आहे. मराठी झालं, इंग्लिश झालं, गणित बुद्धिमत्ता झालं, सोबत आपल्याला सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, पोलीस पाटलाचे अधिकार व कर्तव्य झालं, तुमच्या जिल्ह्याची माहिती झालं, अशा प्रकारचे जे सात ते आठ आपल्याला वेगवेगळे विषय दिलेत. त्यामध्ये पोलीस पाटलाचे अधिकार कर्तव्य झालं, जिल्ह्याची माहिती, चालू घडामोडी, सामान्य ज्ञान, मराठी, गणित झालं, बुद्धिमत्ता झालं, या सर्व विषयांच्या नोट्स आपण देत असतो. आणि सोबतच तुम्हाला सर्वात महत्त्वाचं म्हणजे जिल्ह्याची माहिती. आता solapur जिल्ह्याचा पेपर होता त्यासाठी solapur जिल्ह्याची माहिती ही आपण अशा प्रकारची तयार केलेली आहे, तुम्ही बघू शकता. यामध्ये जर टोटल म्हटलं तर अशा प्रकारचे आपण हे काल ते परवाच्या दिवशी हे पेपरमध्ये आपल्याला अशा प्रकारचे महत्त्वाचे काही इथं बघा हे सर्व माहिती दिली होती solapur जिल्ह्याविषयी. इथं बघा आपल्याला अशा प्रकारची इथं ही solapur जिल्ह्याविषयी माहिती तुम्हाला बघण्यासाठी भेटत असेल, ठीक आहे.
तर अशा प्रकारचे आपण प्रत्येक जिल्ह्याचा जेव्हा पेपर असेल त्याच्या दोन ते तीन दिवस अगोदर चालू माहिती पण देतो आणि त्या जिल्ह्याविषयी माहिती आधीच तुम्हाला उपलब्ध करून देतो. परंतु पेपरच्या दोन ते तीन दिवस अगोदर चालू जी पण माहिती असेल महत्वाची ती सुद्धा उपलब्ध करून देत असतो. ठीक आहे, म्हणजे या नोट्समध्ये तुम्हाला काय भेटणार आहे, या सात ते आठ विषयांच्या नोट्स, मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, त्यासोबत जर विचार केला तर तुमच्या जिल्ह्याची माहिती, पोलीस पाटलाचे अधिकार, कर्तव्य, सामान्य ज्ञान झालं, चालू घडामोडी झालं, या सर्व विषयांच्या सात ते आठ विषयाच्या नोट्स भेटणार आहे आणि मागील वीस ते पंचवीस प्रश्नपत्रिका भेटणार आहे. आता ही जी प्रश्नपत्रिका सोडत आहोत हिच्यासोबत आपल्याकडे दोन ते तीन solapur आणि sindhudurg जिल्ह्याच्या प्रश्नपत्रिका आलेल्या आहेत. आत्ताच मागे चार पाच दिवस झाला नाशिक जिल्ह्याचा कोतवाल आणि police patil पदाचा पेपर झालाय, ते सुद्धा प्रश्नपत्रिका आपल्याकडे आलेल्या आहेत, त्या सुद्धा तुम्हाला यामध्ये भेटून जाणार आहे. तर या सर्व वीस ते पंचवीस प्रश्नपत्रिका आणि सात ते आठ विषयांच्या नोट्स खूपच कमी किमतीमध्ये आपण आपल्या टीमकडून तुम्हाला उपलब्ध करून देत आहोत. याची प्राइस आपल्याला फक्त एकशे नव्याण्णव रुपये ठेवलेली आहे. यामध्ये या सात ते आठ विषयांच्या नोट्स, यामध्ये तुमच्या जिल्ह्याची माहिती सुद्धा तुम्हाला दिली जाईल. कोणताही जिल्हा असो, अहमदनगर असो, नाशिक, धुळे, पुणे, solapur, ठाणे, कोणताही जिल्हा असो त्या जिल्ह्याची सेपरेट तुम्हाला माहिती दिली जाईल. आणि यासोबत मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान झालं, चालू घडामोडी झालं, हे सर्व काही तुम्हाला दिलं जातं. तर या सर्वांची प्राइस आपण ठेवलेली आहे एकशे नव्याण्णव रुपीज. ह्या स्पेशल police patil आणि कोतवाल या पदासाठी आपण नोट्स काढलेले आहेत. या जर तुम्हाला पाहिजे असेल तर एक्क्याण्णव एकोणचाळीस चौसष्ट एकतीस नव्याण्णव, बघा नंबर व्यवस्थित बघून घ्या, एक्क्याण्णव एकोणचाळीस चौसष्ट एकतीस नव्याण्णव या नंबरच्या फोन पे, गुगल पे किंवा पेटीएमच्या माध्यमाने तुम्हाला एकशे नव्याण्णव रुपयाचं पेमेंट करायचं आहे आणि याच नंबरच्या व्हॉट्सअपवरती तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. ठीक आहे, याच नंबरच्या व्हॉट्सअपवरती तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. स्क्रीनशॉट पाठवल्यानंतर तुम्हाला तुमचं जिल्ह्याचं नाव सांगायचं आहे, त्याविषयी सविस्तर तुम्हाला नोट्स पीडीएफ फॉर्मॅटमध्ये अगदी पाच ते दहा दहा मिनिटांमध्ये सर्व काही व्हॉट्सअपवरती तुम्हाला सेंड केलं जाईल. तर अशा प्रकारच्या या नोट्स काढलेल्या आहेत, तर नोट्सचा भरपूर विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त फायदा झालेला इथं दिसत आहे. ठीक आहे, तर तुमच्या जिल्ह्याची माहिती आणि बाकी सर्व विषयांच्या नोट्स तुम्हाला यामध्ये भेटून जातील आणि police patil भरतीच्या वीस ते पंचवीस प्रश्नपत्रिका सुद्धा तुम्हाला या नोट्समध्ये तुम्हाला भेटून जातील. एकदाच तुम्हाला फक्त पेमेंट ठेवलेलं आहे एकशे नव्याण्णव रुपयाचं आणि एकशे नव्याण्णव रुपयामध्ये हे सर्व काही तुम्हाला उपलब्ध करून दिलं जाणार आहे. ठीक आहे, तर चला आता पुढे आपल्याला एक इथं प्रश्न राहिलेला बघण्यासाठी भेटत असेल. ठीक आहे, हा प्रश्न आपला झाला. सतरा नंबरचा प्रश्न आपला इथं राहिलेला आहे. भारताचे राष्ट्रपती कोण आहेत, तर सध्याचे भारताचे राष्ट्रपती कोण आहेत अशा प्रकारचा प्रश्न विचारला गेलाय. तर या देखील प्रश्नाचं उत्तर आपण आपल्या मागील नोट्समध्ये प्रश्नपत्रिकेमध्ये बघितलेलंच आहे, श्रीमती द्रौपदी मुर्मू. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक सी हे आपल्या प्रश्नाचं इथं योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, या टाईपचे सोपे सोपे प्रश्न तुम्हाला विचारले गेले होते. तर इथं आपल्याला सध्याचे विचारले त्यामुळे ऑप्शन क्रमांक सी हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर झालं. आपल्याला कधी कधी भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते अशा देखील असा प्रकारचा देखील प्रश्न विचारला जातो, तेव्हा आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे भारताचे आपल्याला पहिले राष्ट्रपती बघण्यासाठी भेटलेले होते. तर बघा पुढे जर म्हटलं तर आपल्याला पुढील प्रश्न दिलेला आहे, police patil या पदाची निर्मिती कोणत्या कायद्यानुसार करण्यात आली अशा प्रकारचा प्रश्न विचारला गेला आहे.
तर आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असणार? एकोणावीसशे सदुसष्ट कायद्यानुसार करण्यात आले, परंतु इथे एकोणावीसशे सदुसष्ट तुम्हाला कुठं दिसत आहे का? नाही. त्यामुळे ऑप्शन क्रमांक डी म्हणजेच यापैकी एकही नाही हे आपल्या प्रश्नाचं इथं योग्य उत्तर होईल. कारण आपल्याला जर सांगायचं म्हटलं तर सतरा डिसेंबर एकोणावीसशे सदुसष्ट महाराष्ट्र पोलीस अधिनियम हा कायदा या दिवशी करण्यात आलेला आहे आणि त्यानुसार स्वतंत्र महसुली गावांना police patil नेमण्यात आलेले आहेत. म्हणजेच ऑप्शन क्रमांक डी यावरून आपल्याला हे प्रश्नाचं योग्य उत्तर सांगता येईल. आणि एकोणावीसशे सदुसष्ट असतं तर ते आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर झालं असतं. ठीक आहे, चला पुढील आपल्याला बघा वीस नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे, सूर्यप्रकाशात एकूण किती रंग समाविष्ट असतात अशा प्रकारचा प्रश्न विचारलाय. सूर्यमालावरती तुम्हाला एक ना एक प्रश्न विचारला जाणार, वारंवार सांगत आलेलो आहे. इथून मागे पण प्रश्नपत्रिका उचकून बघा, आपण ज्या सोडून दिलेल्या आहेत त्यामध्ये तुम्हाला सांगितलं होतं. तर बघा इथे सुद्धा यामध्ये प्रश्न आलेला आहे. मागील प्रश्नपत्रिकेमध्ये सुद्धा सूर्यमालावरती एक प्रश्न आला होता, सर्वात छोटा की मोठा ग्रह विचारला होता. ठीक आहे, तर या टाईपचा प्रश्न तुम्हाला विचारला गेला होता, यामध्ये सुद्धा आलेला आहे. आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर काय होईल? ऑप्शन क्रमांक डी म्हणजे सात. ठीक आहे, आता ते सात रंग कोणकोणते हे देखील आपल्याला माहिती असणं गरजेचं असणार आहे. तर बघा सूर्यप्रकाशात एकूण जर विचार केला तर तांबडा, नारंगी, पिवळा, हिरवा, निळा, पारवा आणि जांभळा हे सात रंग सूर्यप्रकाशात आढळतात किंवा समाविष्ट असतात असं आपल्याला सांगता येईल. म्हणजेच ऑप्शन क्रमांक डी या प्रश्नाचं आपलं योग्य उत्तर असणार. पुढील प्रश्न म्हटलं तर पुढील प्रश्न आपल्याला काय दिलेला आहे? पुढील आपल्याला एकवीस नंबरचा प्रश्न, पोलीस पाटलाची नियुक्ती कोणत्या कायद्याद्वारे करण्यात येते अशा प्रकारचा प्रश्न विचारला गेला होता. तर या प्रश्नाचं उत्तर आपण इथे स्पष्टीकरणासोबतच जाणून घेतलेलं आहे या प्रश्नामध्येच. त्यावरून आपल्याला लगेच समजून आलं असेल, महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम एकोणावीसशे सदुसष्ट नुसार या कायद्यानुसार पोलीस पाटलाची नियुक्ती करण्यात येते. ऑप्शन क्रमांक बी हे आपल्या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असणार आहे. चला पुढील प्रश्न बघा काय दिलेला आहे, बावीस नंबरचा प्रश्न, हंगामी police patil यांची नेमणूक कोण करते? तर आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर तहसीलदार असणार आहे का? नाही. ठीक आहे, यापैकी एकही नाही. तर आपलं पहिलं ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच उपजिल्हाधिकारी. ठीक आहे, हंगामी पोलीस पाटलाची नेमणूक कोण करते? उपजिल्हाधिकारी हे करतात. म्हणजेच ऑप्शन क्रमांक एक या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढील आपल्याला प्रश्न काय दिलेला आहे, वंश परंपरागत police patil पद कधीपासून रद्द करण्यात आले? ठीक आहे, म्हणजे जे जुने प्रकारे होते डायरेक्टली पोलीस पाटलाची जी नियुक्ती करण्याची पद्धत होती, ज्याला आपण काय म्हणायचो, वंश परंपरागत पोलीस पाटलाची नेमणूक, तर ती कधीपासून रद्द करण्यात आलेली आहे? एकोणावीसशे बासष्ट पासून. ठीक आहे, एकोणावीसशे बासष्ट हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. आणि नवीन अधिनियम कधी लागू झाला? एकोणावीसशे सदुसष्ट. एकोणावीसशे सदुसष्ट म्हणजे सतरा डिसेंबर एकोणावीसशे सदुसष्ट. आणि या कलमानुसार किंवा या अधिनियमानुसार आपल्याला आता पोलीस पाटलाची जी नेमणूक केली जाते हे आपल्याला सांगता येईल. आणि जुनं म्हटलं वंश परंपरागत पोलीस पाटलाची जी नेमणूक केली जायची ती एकोणावीसशे बासष्ट मध्ये, ठीक आहे, एकोणावीसशे बासष्ट पासून ती रद्द करण्यात आलेली आहे. म्हणजेच एकोणावीसशे बासष्ट हे आपल्या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असणार. पुढील आपल्याला प्रश्न काय दिलेला आहे, police patil यास गैरवर्तणूक बाबत शासन देण्याचा अधिकार कोणास आहे? ठीक आहे, तर या प्रश्नाचं आपलं योग्य उत्तर काय होईल? ऑप्शन क्रमांक बी उपजिल्हाधिकारी. ठीक आहे, हे आपल्या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असणार आहे.
पुढील बघा आपल्याला पंचवीस नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे, पोलीस पाटलांबाबत खालीलपैकी सत्य विधान कोणते, अशा प्रकारचा प्रश्न विचारला गेला आहे. ठीक आहे, म्हणजे जर म्हटलं तर हे जे प्रश्नपत्रिकेचं स्वरूप आहे एकदम अभ्यासक्रमानुसार दिलेलं आहे. ठीक आहे, पोलीस पाटलाचे अधिकार कर्तव्य झालं, जिल्ह्याची माहिती झालं, जो पण आपल्याला भारताचा किंवा महाराष्ट्राचा इतिहास किंवा आपल्याला सामान्य ज्ञान आहे त्यावरती प्रश्न विचारले गेलेत, अशा प्रकारचं प्रश्नपत्रिकेचं स्वरूप आहे. ठीक आहे, जर म्हटलं तर ही प्रश्नपत्रिका अभ्यासक्रमाला अनुसरून बनवण्यात आलेली आहे, एकदम चांगली प्रश्नपत्रिका आहे, सोपी प्रश्नपत्रिका आहे. बाकीचे जेवढे पण प्रश्न आहेत त्यांना टिक लावून आपण आपल्या ग्रुपमध्ये या सर्व प्रश्नांची उत्तरं देणारच आहोत, आपल्या नोट्समध्ये हे सर्व काही उत्तरं देणारच आहोत. ठीक आहे, police patil यांचे कर्तव्य व जबाबदारी यांबाबत सत्य कोणते, आता याविषयी सर्व आपण काही दिलेलं आहे. police patil अधिकार आणि कर्तव्य यांच्याविषयी एक पीडीएफ बनवलंय, त्यामध्ये ही सर्व काही माहिती तुम्हाला दिलेलीच आहे. ठीक आहे, पुढे बघा आपण डायरेक्टली आता प्रश्न बघूया आणि बाकीचे जेवढे पण उत्तर आहे ते सर्व काही आपण सर्व काही आपण पुढील भागामध्ये नाहीतर आपण डायरेक्टली आपल्या नोट्समध्ये हे सर्व प्रश्नांची उत्तर देऊया, कारण सर्व प्रश्न सोपे सोपे आहे आणि या प्रश्नांची उत्तरं जवळपास सर्वच विद्यार्थ्यांना माहिती असतील. जगातील आपल्याला सर्वात मोठा खंड विचारलाय, आशिया आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. एकदम सोपे सोपे प्रश्न विचारले होते. त्यानंतर जर विचार केला तर भारतातील कोणत्या राज्यात कोरोनाचा पहिला रुग्ण आढळला, तर या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असणार आहे सांगा बरं. मागील सुद्धा प्रश्नपत्रिकेमध्ये आपण हे प्रश्न सोडून घेतलेले आहेत. तर आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर काय होईल, ऑप्शन क्रमांक बी, केरळ या राज्यामध्ये. त्यानंतर लँग्वेजचा हा शब्द अशा प्रकारचा लिहिला आहे, तर ऑफिशियल हा शब्द कसा लिहायला पाहिजे. एकदम सोपे सोपे प्रश्न आहे, हे सर्व आपण स्पष्टीकरणासोबत सोडून घेतलेलेच आहेत. या टाईपचे सर्व आपण प्रश्न सोडवलेलेच आहे. आता पोलीस पाटलाची सेवानिवृत्तीचे वय किती आहेत अशा प्रकारचा प्रश्न विचारला गेलाय. हे सर्व प्रश्न मागील प्रश्नपत्रिकेमध्ये आपण सोडून घेतलेले आहेत. जवळपास सर्व प्रश्नपत्रिका एकदम अभ्यासक्रमाला अनुसरून बनवण्यात आलेली आहे. सोपी प्रश्नपत्रिका होती. प्रश्नपत्रिकेचं स्वरूप तुम्ही इथं बघू शकता. ठीक आहे, अशा प्रकारचे इथं बघा अशा प्रकारचे भरपूर प्रश्न येतील. जवळपास दहा ते बारा प्रश्न मागील प्रश्नपत्रिकेमधून आलेले आहेत, त्यापेक्षाही जास्त आलेले आहेत असं म्हणायला हरकत नाहीये. आणि ही प्रश्नपत्रिका एकदम सोपी होती, जास्त गणितावरती भर देण्यात आलेला नाहीये. गणित व बुद्धिमत्ता एकदम सोपं सोपं विचारण्यात आलेलं आहे, बेसिक लेवलचं. थोडा जरी अभ्यास असेल तर तो विद्यार्थी आरामशीर हे जे आहे सर्व प्रश्न सोडू शकत होता. ठीक आहे, एकदम बेसिक लेवलचे प्रश्न आहेत. जर विचार केला तर इथं बघा महाराष्ट्राचा स्थापना दिन टिंबटिंबा हा आहे. हे सर्व प्रश्न आपण आपल्या नोट्समध्ये दिलेलेच आहे. ठीक आहे, चालू घडामोडी पण आपल्याला एकदम बेसिक लेवलची विचारली गेली होती. थोडा जरी अभ्यास असेल तर एकदम सोपा प्रश्न होता. नॅशनल डिफेन्स अकॅडमीवरती प्रश्न आलेला आहे, म्हणजेच एनडीए, याचं कुठे आहे पुणे. ठीक आहे, पुणे या शहरात आहे असं आपल्याला सांगता येईल. एकदम बेसिक लेवलचा प्रश्न होता. तर बघा हे सर्व प्रश्न तुम्हाला अशा प्रकारचे विचारण्यात आलेले होते. बघा हे सर्व प्रश्नपत्रिकेचं स्वरूप आहे. तर काही प्रश्न आपण यामध्ये सोडून घेतलेले आहेत, काही प्रश्न आपण पुढील आपण जी पण प्रश्नपत्रिका सोडून घेणार आहोत त्यातील राहिलेले आपण प्रश्न बघणारच आहोत आणि ही प्रश्नपत्रिका आपण आपल्या नोट्समध्ये उपलब्ध करून देणार आहोत. ठीक आहे, तर हे झालं प्रश्नपत्रिकेचं स्वरूप. बघा गणित बुद्धिमत्तावरती अशा प्रकारचे प्रश्न विचारण्यात आलेले होते. तर बघा सोपी प्रश्नपत्रिका होती, राहिलेले जेवढे पण प्रश्न आहेत ते आपण पुढील भागामध्ये सोडून घेणारच आहोत.
तर अजून आपल्याकडे काही बाकीच्या प्रश्नपत्रिका आलेल्या आहेत, त्यांचं सुद्धा तुम्हाला स्वरूप सांगायचं आहे आजच. त्यामुळे हा व्हिडिओ आपण इथं स्टॉप करूया आणि बाकी दुसऱ्या प्रश्नपत्रिकेमध्ये कसे प्रश्न आलेले होते ते पुढील भागामध्ये बघूया. आणि यातील जेवढे पण बाकी ऐंशीच्या ऐंशी जे प्रश्न आहेत ते सर्व आपण पुढील भागामध्ये त्यावरती सविस्तर चर्चा करूया, व्यवस्थित ते आपण सोडून घेऊया. ठीक आहे, अशा प्रकारचे तुम्ही बघू शकता प्रश्नपत्रिकेचं स्वरूप काय होतं, फोटो काढून घेऊया, घेऊ शकता, नाही तर थोडासा व्हिडिओ स्टॉप करून हे प्रश्न तुम्ही बघू शकता. ठीक आहे, अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला विचारण्यात आले होते. एकदम सोपे सोपे प्रश्न तुम्हाला विचारले गेले होते. ठीक आहे, जवळपास आपण सर्व अभ्यासक्रमामध्ये हे कव्हर केलेलेच आहे. भरपूर चांगली प्रश्नपत्रिका होती. अशा प्रकारची प्रश्नपत्रिका काढायला पाहिजे माझ्या अंदाजानुसार तरी. ठीक आहे, जर मागे जर म्हटलं तर धुळ्याची प्रश्नपत्रिका काढलेली होती police patil आणि त्यासोबत कोतवाल पदभरतीची, कोतवाल पदभरतीची थोडी चांगली होती, परंतु police patil या पदभरतीची धुळे जिल्ह्याची धुळे जिल्ह्याची जी पोलीस पाटलाची प्रश्नपत्रिका होती म्हणजे प्रश्न एकदम अवघड लेवलचे घेतले होते आणि त्यासोबत अभ्यासक्रमाला अनुसरून सुद्धा ती प्रश्नपत्रिका नव्हती. त्यामध्ये मराठी ग्रामर आणि इंग्लिश ग्रामर दोन्हींचाही समावेश करण्यात आलेला होता. अभ्यासक्रमामध्ये कुठेही उल्लेख केला नव्हता की इंग्लिश ग्रामर विचारलं जाईल. आपण त्यावरती अपील देखील केली. अपील केल्यानंतर त्यांचं एक प्रतिउत्तर मिळालं की दहावीला इंग्लिश हा विषय असतो, मराठी हा विषय असतो, त्यामुळे यावरती सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. परंतु अभ्यासक्रमामध्ये त्यांनी कुठेही उल्लेख केला गेला नव्हता. ठीक आहे, फक्त दहावीच्या लेवलचा अभ्यासक्रम असेल असं सांगण्यात आलेलं होतं, परंतु विषय असणार आहे असं सांगण्यात आलेलं नव्हतं. ठीक आहे, परंतु जर म्हटलं तर आपल्याला ही जी प्रश्नपत्रिका बघण्यासाठी भेटलेली आहे, ठीक आहे, solapur जिल्ह्याची किंवा sindhudurg जिल्ह्याची, ठीक आहे, तर ही प्रश्नपत्रिका एकदम चांगली आहे आणि बेसिक लेवलची सोपी प्रश्नपत्रिका होती. याच लेवलच्या प्रश्नपत्रिका यायला पाहिजे, कारण अभ्यासक्रमानुसार जर विचार केला तर पोलीस पाटलासाठी जे पण तयारी करतात त्यांची शाळा सोडून कमीत कमी नऊ दहा पाच सहा वर्षाचा गॅप असतो आणि त्यांचा तेव्हापासून आतापर्यंत अभ्यासाचा काही संबंध नसतो. त्यामुळे जर विचार केला तर बेसिक लेवलची प्रश्नपत्रिका काढायला पाहिजे, जेणेकरून जे सर्वसाधारण विद्यार्थी थोडाफार अभ्यास करून सुद्धा ते पेपर पास होऊ शकतात. ठीक आहे, तर अशा प्रकारची प्रश्नपत्रिका नक्कीच काढायला पाहिजे, एकदम बेसिक लेवलची आणि एकदम चांगली प्रश्नपत्रिका होती असं म्हणायला हरकत नाहीये. तर तुम्ही अशा प्रकारचा प्रश्नपत्रिकेचं स्वरूप बघू शकता. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा. प्रश्नपत्रिका सोडवायला अगदी सोपी आहे, एकदम बेसिक लेवलची चांगली प्रश्नपत्रिका आहे. तर आपण आपल्या नोट्समध्ये ही उपलब्ध करून देतोय. नोट्स विषयी सविस्तर माहिती तर तुम्हाला सांगितलेलीच आहे, त्यामध्ये सर्व काही तुम्हाला उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. तर चला, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जी बेल येते तिला क्लिक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.